जे डॉल्बी ऐसे कुछ लीगल टर्म ही नहीं है, हम वो इस्तेमाल करना ठीक भी नहीं है. आता ते जसं त्यांनी सांगितलेलं आहे, आम्ही जे काही नंबर कमी केलेले आहे त्याच्या मागे जेन्युइन इंटरेस्ट आणि उद्देश हेच होतं, आवाज पण 50% कमी होईल म्हणून. आता दोन बेस दोन टॉपच्या ऐवजी आम्ही एक बेस एक टॉप म्हटलं तर आवाज 50% कमी होईल, हे आमचे जेन्युइन अपेक्षा होतं. त्यात सोलापूरकरांनी काय केलं मला माहिती. <laughs>
तर अजून एक प्रदूषण म्हणताय, परंतु काही मंडळावर आपण अनेकदा कारवाई पण केली त्याच्या अगोदर पण, परंतु ती कारवाई होत असताना तेवढी स्ट्रिक्टली होत नाही, कडक होत नाही.
जी. येस.
कुठल्या तरी आमदाराचा फोन येतो का,
नाही, असं मी काही सांगितलंच नाही.
कुणाचा तरी फोन येतो, स्ट्रिक्टली कारवाई आम्ही बघितलं की 1.5-2 महिने ते साऊंडच इथे पडून असायचे, परंतु आता एका दिवसात सुटतात.
सी, जे लिगली आम्हाला परमिसेबल आहे त्यानुसार आम्ही करणार आहे. असा आउट ऑफ the way जाऊन कोणाला त्रास देणे तेही उद्देश नाही आहे.
नाही, आउट ऑफ पेज जाऊन त्रास देण्याचा विषयच नाही सर, परंतु जे खरेदी करतात त्यांच्यावर कडक कारवाई होणार की नाही?
आता ज्या केसेसला सीजर्स परमिसेबल आहे तिथं सीजर्स होत आहे. ज्या ठिकाणी पंचनामा करून कटला पाठवायची त्या ठिकाणी पंचनामा करून कटला पाठवत आहे. आता जे रिसेंटली मार्कंडेय जयंती होतं ना,
साठी अण्णाभाऊ साठे.
अण्णाभाऊ साठे जयंतीला जे केस दाखल होतं, हां, ते अण्णाभाऊ साठे जयंती जे झालं होतं त्यात जे गुन्हे दाखल झाले त्यात सीजर्स झालेलं आहे.
त्यात सीजर केले.
Because तिथं पोलिसांच्या कामात अडथळा निर्माण केलं म्हणून गुन्हे दाखल आहे. ज्या ठिकाणी ध्वनी प्रदूषणच्या रिलेटेड आहे त्यात आम्ही पंचनामा करून कटला पाठवत आहे.
मार्कंडेय.
सो मार्कंडेय जयंतीला असा कटला पाठवलेला आहे. सो ते सिच्युएशन बेस्ड आहे.
नाही, बऱ्याच वेळा बैठकीमध्ये आमदार असतील किंवा पालकमंत्री असतील, बंदी झाली पाहिजे, आवाज कमी झाला पाहिजे म्हणतात आणि ऐन मिरवणुकीच्या वेळेस तेच जाऊन तिथे नाचतात, असे प्रकार होतात. त्यावेळेस पोलिसांना कारवाई करताना थोडंसं
ते तुम्ही कन्सर्नला विचारला पाहिजे, चुकीच्या माणूस निवडा तुम्ही प्रश्न विचारता.
नाही, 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 पोलिसांना कारवाई करताना थोडीशी अडचण निर्माण होते.
नाही, तशा काय अडचण नाही. कोणी आम्हाला कारवाई करू नये म्हणत नाही. जे काही लिगल ॲक्टिव्हिटी
नाही, आम्ही बघितलंय मुख्यमंत्र्यांचा फोन
पालकमंत्र्याबरोबर झाली का बैठक?
मग
डॉल्बीवर कारवाई करताना.
सर, या संदर्भात पालकमंत्र्याशी झालं का आपलं बोलणं?
मी बघितलं नाही सर.
पोलीस प्रशासक या गोष्टी पालक
तुम्ही हे पूर्ण लाईट ऑन करूनच ठेवून विचारायचं असेल तुम्ही काय.
नाही सर, बरं ठीक आहे.
सर, हे जे मागचे
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.